गेल्या 4 महिन्यांपासून श्रावण बाळ व संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान लाभार्थ्यांना मिळत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. अनुदानाच्या भरोशावर अवलंबून असणारे हे सर्व लाभार्थी आणि त्यांना अत्यंत आवश्यकता असल्यामुळे रोखलेले अनुदान त्वरित सुरू करण्याची मागणी अकोट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. त्यासोबत लाभार्थ्यांचे मानधन वाढवून संजय गांधी व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना किमान 3000 रुपये महिना देण्यात यावा. तसेच संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे अनेक लाभार्थ्यांची मीटिंगमध्ये मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना कित्येक महिने मानधन टाकण्यात आलेले नाही. या संदर्भात प्रशासनाने तात्काळ निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट.
ह्या राजा अशी अशी आपली अशी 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 ह्या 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 अशा बायांना इथं बोलू राहिले तुम्ही.
आम्ही बोलायचं कामच नाही ना.
हे पाहणं हे काय आहे?
आम्ही हे इथं बोलायचं नाही म्हटलं ना.
मग कोण नाच आला असता?
आम्ही सांगून राहिलो, तलाट्या जाऊ द्या, तलाट्या जाऊ द्या.
हात खाली करता हात खाली करता आला पाहिजे. हे काय आहे? खाली एवढं एक मिनिट. काय आहे?
साहेब, माझं म्हणणं आहे बँकेत
हे पाहा ते बुढीचं पाहा ते. हे बुढी पाहा ते.
आपण त्याच्यासाठी
अरे या वयात तू मी चालू शकणार नाही, त्या बाईची परिस्थिती पहा काय आहे.
नाही ना. आपण इथं कोणालाच नाही बोलावलं.
अरे राजा, शर्मा वाटायला पाहिजे अशा लोकांना.
कोणालाच बोलावलं नाही आपण.
हे काय स्वतः आले का?
आपल्या तहसीलवर आपल्याला कोणालाच नाही बोलावलं.
स्वतः आले का मग हे?
तुम्हाला कोणा सांगितलं इथं यायला आधी?
काय राजा बोलता येत नाही त्या बाईला. घे कागद काय आहे त्यांचं कर लवकर हे काय तर आपल्याला त्रास देऊ राहिले गरीब लोक.
आम्ही स्पेशल हे लावलं, समोर माणूस लावला आधी आधी.
एवढ्या बुढ्या भाड्या.
अरे इथं बोलावलंच नाही ना दिलीप भाऊ. मी तुम्हाला काय सांगितलं?
नाही,
तुम्हाला काय सांगितलं फोनवर?
माझं कसं म्हणणं आहे, तुम्ही
काम चालू आहे.
हे काय तिथं चालू आहे?
हे बघा, तुम्ही आधी सांगा, सगळ्या बँकेत जा तुम्ही.
हा.